जाणता राजा छत्रपती शिवाजी महाराज, हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांना विनम्र अभिवादन करून आजच्या या महायुतीच्या मेळाव्याचे अध्यक्ष माननीय बसवराजजी पाटील साहेब, या कार्यक्रमाला उपस्थित असलेले आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक आदरणीय डॉक्टर चंद्रकांतजी महाजन, प्राध्यापक वडणे, या कार्यक्रमाला उपस्थित असलेले माननीय राणा जगजितसिंहजी पाटील, माननीय आमदार सतीशजी चव्हाण, विक्रमजी काळे, ज्ञानराजजी चौगुले, सुरेशदाजी बिराजदार, सर्व व्यासपीठावरील मान्यवर, त्या कार्यक्रमाला उपस्थित असलेले शिवसेना, भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी काँग्रेस आणि RPI या सर्व पक्षाचे माननीय पदाधिकारी, ही आमची आघाडी होती. शिवसेना, भाजप, काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस आणि RPI देशामध्ये पहिल्यांदा आघाडी केली होती ती इथं, आणि या आघाडीला 100% यश मिळवलंय. आता त्या आघाडीत बसवराज पाटील सुद्धा बसले. त्याच्यामुळे राणा पाटील तुम्ही काही काळजी करायची आवश्यकता नाही, पण नुसतं हवेत जाण्याची सुद्धा भूमिका घेऊन भागणार नाही. सर्व पक्षाच्या कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना माझी विनंती आहे की आपण उमेदवार कोण आहे, कोण आहे, याच्यावरती आपण लक्ष देणं नाही. या देशात पुन्हा एकदा नरेंद्रजी मोदी यांना पंतप्रधान करण्यासाठी आपल्या भागाचा खासदार हा महायुतीचा पाठवणं ही नैतिक माझी जबाबदारी आहे. आणि म्हणून आजपासून आपण सगळ्यांनी कामाला लागलं पाहिजे. प्रत्येकानं आपलं घर, आपलं गल्ली, आपलं गाव, आपलं बूथ कसं लीडमध्ये आपल्याला राहील या संबंधीचा प्रयत्न करण्याची आवश्यकता आहे. त्या पद्धतीचे प्रयत्न भविष्य काळामध्ये आपण सगळ्यांनी करावं आणि आपला महायुतीचा उमेदवार आदरणीय अर्चनाताई पाटील मोठ्या मताधिक्यानं कसं विजयी होतील या संबंधीचा प्रयत्न करावा. कोणाला वेगळे साहेब असं वाटलं, अजून आता रिंगण चालू व्हायला लागले, आता कार्यकर्त्याचा मेळावा आहे. समोरचा उमेदवार काय बोलतोय हे तुम्हाला कळत नाही, कशासाठी बोलतोय हे कळत नाही, कुठल्या पदावर आपण आहोत हे बाबतीत या माणसाला भान नाही. अशा स्वरूपाचा उमेदवार आपल्या महाआघाडीकडून दिला, मशाल हातात घेऊन निघाला, मध्ये तेल नाही पिऊन पवार साहेब त्याच्यात तेल ओतायचा प्रयत्न करतायत, किती पेटल याची गॅरंटी नाही आणि पेटलं तर वरून एक बाण गेला की कधी विजल हेही सांगता येणार नाही. आणि म्हणून आता सगळे हात घड्याळाची चावी फिरवायला आहेत. ते घड्याळ एवढ्या वेगानं वाजणार आहे की योग्य ठिकाणी योग्य नेम धरण्याचं काम शिवसेनेचा धनुष्यबाण करणार आहे. आणि अर्चनाताई पाटलांना या लोकसभा मतदारसंघातून प्रचंड मताधिक्यानं आपल्याला सगळ्यांना विजयी करायचा आहे, या देशाच्या लोकसभेमध्ये पाठवायचं आहे. कारण या देशाच्या लोकसभेचा जर आपण विचार केला, प्रधानमंत्री कुणाला करायचा? नाव नाही आघाडीच्या जवळ, कुठलं नाव सांगतील? ममता गेली, तिकडं जयललिताचा विषय नाही, तिकडं बिहार मधले नितीश कुमार इकडे आले. कशाचा सांगता कुणाला नाही. पवार साहेबांचे 40-50 आमदार इकडे आले, शिवसेनेचे 40 आमदार इकडे आले. ते इकडे घ्यायची हिंमत नव्हती एकनाथजी शिंदेच्या सुद्धा, पण ती हिंमत दाखवली त्यांनी कशामुळं? त्या सगळ्या आमदारांनी मागे रेटा लावला. आणि या पद्धतीचं काम जर चाललं तर उद्या आमच्या विधानसभा मतदारसंघात आम्ही कसं निवडून यायचं? आणि म्हणून हे सगळे पाठीमागे लागल्यामुळं एकनाथ शिंदेला ते धाडस करावं लागलं आणि या महायुतीमध्ये यावं लागलं. हिंमत नव्हती शिवसेनेतून बाहेर पडायची कुणाची. ते शिंदे साहेबांनी करून दाखवलं, ती हिंमत दाखवली ती फक्त सगळ्या आमदारांच्या एकजुटीमुळे. आणि त्याच भावनेनं अजितदादा पवारांनी सुद्धा या ठिकाणी सगळे आमदार घेऊन या शिवसेना भारतीय जनता पार्टीच्या महायुतीमध्ये अजितदादा आले. हे सगळे माणसं, मग ते एकनाथजी शिंदे असतील, देवेंद्रजी फडणवीस असतील, अजितदादा पवार असतील, हे झटपट निर्णय देणारी माणसं आहेत. उगं भिजत घोंगडं घालणारी माणसं नाहीत. आज आपल्याला काय आवश्यक आहे ते बोलणारी माणसं आहेत. मागच्या 40 वर्षाचं काढायची काय गरज नाही. आमचा उमेदवार 40 वर्ष, 40 वर्ष, 45 वर्ष असा विरोधातला उमेदवार बोलतो. अरे काय संबंध तुझा? राम मंदिर झालं नोकरी मिळाली का? अरे राम मंदिराच्या रामशिला पूजनासाठी अहोरात्र रामशिला घेऊन आम्ही गावोगाव फिरलो, वाडी वस्त्यावर तांड्यावर आम्ही फिरलोय. राम मंदिराचं महत्व काय ते जुन्या शिवसैनिकांना माहित आहे, ते भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याला माहित आहे. आम्ही गावागावामध्ये फिरलो. हे राम हे आमचं आराध्य दैवत, हे आमचं श्रद्धास्थान आहे, यावर आमचा विश्वास आहे, यावर हा देश तरणार आहे. आणि म्हणून रामाचं मंदिर झालं पाहिजे ही शिवसैनिकाची आणि शिवसेना प्रमुखांची भूमिका होती. आणि म्हणून आदरणीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचं स्वप्न साकार करण्याचं काम नरेंद्रजी मोदी यांनी केलंय. ते मामूली गोष्ट नाही. अरे वर्षे वर्षे उपवास करणारी माणसं आहोत आपण.
रामाच्या नावानं असंख्य लोक मेली या देशामध्ये, पण ते रामाचं मंदिर झालं पाहिजे ही भूमिका मात्र या देशातल्या सर्वसामान्य आस्था असणाऱ्या माणसांनी सोडली नाही आणि त्याला योग्य अशा स्वरूपाची दिशा देण्याचं, योग्य अशा पद्धतीचं मंदिर भव्य आणि दिव्य स्वरूपात बांधण्याचं काम नरेंद्रजी मोदींनी केलंय आणि त्यामुळं त्यांच्या हातून घडलेल्या कामातून आपण कधीही उतराई करू शकणार नाही अशा स्वरूपाचं या ठिकाणी मी वक्तव्य करतो. ज्या दिवशी राम मंदिरामध्ये रामलल्लाची स्थापना झाली त्या दिवशी मी सकाळी उठल्यावर रामाचं दर्शन घेतलं आणि घरून निघालो आणि डॉक्टर महाजन साहेबांच्या घरी गेलो. आज आमचे मित्र आदरणीय धारूरकर महाराज नाहीत गुरुजी, डॉक्टर साहेबांच्या घरी जाऊन डॉक्टर साहेबांचं दर्शन घेतलं आणि धारूरकर गुरुजीच्या घरी जाऊन त्यांच्या घरच्यांचं दर्शन घेतलं की आज आपलं खऱ्या अर्थानं स्वप्न साकार झालं. हे नरेंद्रजी मोदींनी केलंय आणि म्हणून सगळ्याच विषय तुकड्यावर नाही, काही या देशात आस्थेवर सुद्धा, भावनेवर सुद्धा, श्रद्धेवर सुद्धा या देशामध्ये चालणारे विषय आणि म्हणून एका बाजूला विषय नोकरीचा आहे आणि दुसऱ्या बाजूला आमच्या श्रद्धेचा विषय, त्या दोन्हीची सांगड एका जागी घालण्याची आवश्यकता नाही. आणि म्हणून राम मंदिर झालं, मिळेल का नोकरी? आमच्या विरोधातला उमेदवार म्हणतो, अरे तुला माहित आहे का राम म्हणजे काय, रामाचं चारित्र्य काय, रामाचे विचार काय, रामाने या देशासाठी काय दिलंय ते तुला माहित आहे का? कुठेतरी गल्लीबोळातलं पोरगं बोलल्यासारखं लोकसभेचा उमेदवार आज बोलतोय, खासदार झाला. मी खासदार होतो, मी आमदार होतो. मी आमदार असताना या तालुक्यामध्ये जो आमदाराचा निधी आला, मी कधी वाटलं नाही, त्याच्या गावातल्या कार्यकर्त्याला सांगितलं कुठलं काम गरजेचं आहे, त्याचं महत्वाचं काम प्राधान्यक्रमाने कुठलं घ्यायचं आहे, त्याच्या गावच्या कार्यकर्त्याला आमदार निधीचं पत्र दिले. ज्या ज्या योजना आल्या त्याच्या गावच्या कार्यकर्त्याला दिल्या. कधी आम्ही एक रुपया मागितला? सांगावं कुणाच्या हिंमत असली तर रवी गायकवाडनं एक रुपया कधी कुणाला मागितला? हे आमदार झाले, त्याला सांगितलं पडतोस तू पुन्हा येत नाही, पण त्याचं काय बंद झालं नाही, चालूच राहिलं. पुन्हा मी खासदार झालो तेव्हा धाराशिव तालुक्यामध्ये एक सुद्धा खासदार निधीचं पत्र मी ओमराजेला दिलं नाही, एकही नाही. धाराशिव तालुक्यातला जो माणूस डायरेक्ट माझ्याकडे जे काम मला सांगल त्या माणसाला डायरेक्ट पत्र दिलं, पण धाराशिव त्या तालुक्यामध्ये आणि शहरातलं एकही पत्र माझ्या पक्षाचा माजी आमदार असून सुद्धा त्या ओमराजेला मी दिलं नाही. माझ्या दोन्ही निवडणुकीत माझं काम प्रामाणिकपणानं केलं, परंतु काम करण्याची पद्धत वेगळी होती. या पद्धतीचा माणूस चालणार नाही, त्या गावातला सामान्य माणूस काम केलं तरी चालेल, फक्त चांगलं काम करा एवढंच त्या प्रसंगी मी सांगत होतो. आणि ओमराजेला दिलं. या तालुक्यात त्यांचं काय नाही असं नाही असं तर कोण नाही, काय संबंध नाही असं कोणीतरी म्हणलं, काय त्यांचे काका आहे, काका आहे. 2004 ला माझी निवडणूक लागली, माझं तिकीट गेलं काकाला शिवसेनेचं. पुन्हा रात्री जाऊन मी बाळासाहेबांना भेटलो. बाळासाहेब म्हणले, अरे रवी कसं काय थांबलं इतका वेळ? बाळासाहेबांना म्हणलं की बाबा माझं तिकीट बदललं दुसऱ्या, असं कसं शक्य आहे म्हणलं, तुझं फायनल केलं, म्हणलं असं झालं. म्हणजे थांब म्हणले, उद्धव येईपर्यंत मी झोपणार नाही, तू जाईल, उद्धवला येऊ दे. आणि पीएला सांगितलं की उद्धव आल्यावर मला उठव, मी झोपणार नाही तोपर्यंत थांबणार. उद्धव साहेब 12 साडेबाराला आले, 5-7 कार्यकर्ते होतो आम्ही. मातोश्रीवर खाली बसले तर उद्धव साहेब आले, म्हणजे सर कसं काय? बाळासाहेबांनी थांबायला सांगितलं, थांबलोय. त्यांच्या पीएने सांगितले बाळासाहेबांनी तुम्हाला वर बोलवलं, ते जागे अजून कसं काय जागे? ते म्हणजे झोपले नाही, ते सर आले म्हणून थांबले. उद्धव साहेब वर गेले आणि त्यांनी विचारलं की बाबा काय करायचं? रवी थांबलाय ना, त्याला तिकीट दे. कसं काय बदलला तो? उद्धव साहेब खाली आले आणि त्यांनी मला विचारलं की सर बाळासाहेबांनी असं सांगितलंय, तिकीट आता बदलून दिलं तर तुम्ही निवडून येताल, 100% निवडून येणार. मग ते बाबा पाटील काय करणार? म्हणजे त्याला बंडखोरी करणार, 100% बंडखोरी करणार, तरी तुम्ही निवडून येणार, 100% निवडून येणार. हा आत्मविश्वास माझ्या मतदारसंघातल्या लोकांवर माझा. त्यांना उद्धव साहेबांना फोन करायला लावला बाबा पाटील. उद्धव साहेबांनी फोन केला, बाबा पाटील आता माझा नाईलाज आहे, सरांना तिकीट बाळासाहेबांनी द्यायला लावले, मी काय करू शकत नाही, तुम्ही त्यांचं काम करा. ते म्हणजे साहेब असं कसं, असं कसं, असं कसं, आता असं कसं, ते बसवराज पाटलाला माझ्यावर जास्त नाही, असं कसं, असं कसं, बसवराज पाटलाला जास्त माहित आहे. त्यांनी बंडखोरी केली तरीही या तालुक्यातल्या लोकांनी मला निवडून दिलं. ही वस्तुस्थिती आहे. झाकून चोरून कुठल्या स्वरूपाचं राजकारण करणारा मी माणूस नाही, आजपर्यंत केलं नाही, भविष्यात करणार नाही. आणि या तालुक्यातली जनता सुद्धा त्या पद्धतीनं बेईमानीनं कधी वागणार नाही. आणि म्हणून मी आत्मविश्वासाने या ठिकाणी सांगतोय की भविष्य काळामध्ये येणाऱ्या उद्याच्या लोकसभेच्या निवडणुकीत या विधानसभा मतदारसंघातून हायेस्ट लीड बसवराज पाटील, मी, ज्ञानराजजी चौगले, संताजी काका चालुक्य, सुरेशदाजी बिराजदार, आम्ही सगळेजण मिळून हायेस्ट स्वरूपाची लीड या लोकसभा मतदारसंघातल्या सगळ्या विधानसभेपेक्षा हायेस्ट लीड या तालुक्यामध्ये मिळेल. फक्त टाळी वाजवून भागणार नाही. उद्यापासून तुम्हाला आणि मला सगळ्याला कामाला लागावं लागणार आहे. आपल्या घरातलं एकही मत चुकणार नाही. परगावला गेलेलं मत आपल्या गावात कसे येईल, आपल्या गावातला कोण बाहेर गेला असेल तर तो गावात कसा येईल, आणि 100% जास्तीत जास्त मतं आपल्या अर्चनाताई पाटलांना कशी मिळतील या संबंधीचा प्रयत्नाची पराकाष्ठा तुम्हाला मला करावी लागणार आहे. त्या पद्धतीचं काम भविष्य काळामध्ये आपल्या हातून घडावं आणि ते काम जर केलं तर खऱ्या अर्थानं या देशामध्ये राम मंदिर बांधल्याचं सार्थक होणार आहे. त्यांच्या केलेल्या उपकाराची उतराई केल्यासारखं कुठेतरी आपल्याला सार्थक होणार आहे. त्या पद्धतीचं काम आपल्या हातून उद्याच्या या महायुतीच्या उमेदवाराला विजयी करण्याचं काम आपण करावं, एवढं या प्रसंगी बोलून सगळ्यांचे या ठिकाणी मान्यवरांचे आपले सगळ्यांचे मनपूर्वक आभार मानून आजपासून मतदान संपेपर्यंत आपण सगळ्यांनी डोक्यात एकच विषय ठेवला पाहिजे की अर्चनाताई पाटील कशा निवडून येतील, जास्तीत जास्त मतांना कशा निवडून येतील, एवढाच विचार करून आपण कामाला लागावं. एवढीच या प्रसंगी बोलून आपल्या सगळ्यांचे आभार मानून मी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.